साहेब, एक काळ होता, एक 50 वर्षापूर्वी शेतकरी सुखी होता. शेतकऱ्याच्या मुलाला देण्यासाठी 50 पाहुणे त्याच्या घरी येत होते, तरी तो शेतकरी डिमांड मध्ये राहत होता. आज साहेब 50 शेतकऱ्याचे बाप आम्हाला सांगतात, एखादी मुलगी बघा ना, त्या शेतकऱ्याला मुलगी बघत नाही. प्रत्येक गावामध्ये 50-50 मुलं बिगर लग्नाचे. हे घडलं 10 वर्षापासून, 2014 पासून पोराचे लग्न होऊ लागले. याला जबाबदार एकमेव सरकार आहे.
सोन्याचे भाव बी 1 लाख रुपये केले, कशाला केले? लेकीचं लग्न करायचं तर ती काय घालणार आहे गरीब? एक मासाभर सुद्धा सोनं घ्यायची ऐपत नाहीये त्याची. हे फडणवीस कशाला पाहिजे आपल्याला? हे देशामध्ये एकदम भ्रष्टाचार करणारा माणूस आहे तो. कोण गोरगरीब किती गाणे, गॅसचे भाव किती झाले? 1000 रुपये गॅसचे भाव झाले. हे काय पाहत नाही का?
साहेब, एक काळ होता, एक 50 वर्षापूर्वी शेतकरी सुखी होता. शेतकऱ्याच्या मुलाला देण्यासाठी 50 पाहुणे त्याच्या घरी येत होते. माझी मुलगी करा, 40 लोक त्याची मध्यस्थी करत होते किंवा मुलगी कर याची, तरी तो शेतकरी डिमांड मध्ये राहत होता. आज साहेब 50 शेतकऱ्याचे बाप आम्हाला सांगतात, एखादी मुलगी बघा ना, त्या शेतकऱ्याला मुलगी बघत नाही. प्रत्येक गावामध्ये 50-50 मुलं बिगर लग्नाचे. याला जबाबदार एकमेव सरकार आहे. हे घडलं 10 वर्षापासून, 2014 पासून पोराचे लग्न होऊ लागले. या पळशी गावामध्ये आता सध्या या मागच्या हप्त्यामध्ये 2 शेतकऱ्यांना आत्महत्या केलं साहेब. त्याचा मुलगा MBBS ला हैदराबाद एम्स मध्ये 10,000 रुपये पाठवू शकला नाही म्हणून त्याला गळ फास घेऊन आत्महत्या केली. दुसऱ्याला खर्चाला पैसे नाही म्हणून आत्महत्या केली. पेपरला पोलीस चिकलठाणच्या याच्यामध्ये पंचनामा आहे, करमाडच्या याच्यामध्ये पंचनामा आहे. ही अवस्था या सरकारनं करून ठेवली. एकमेव जबाबदार सरकार आहे आणि ते कोण आहे? देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी.
उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये आणि या सरकारमध्ये काय परिस्थिती जाणवते?
उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये हा फरक होता. उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये ग्रामीण भागामध्ये कोरोनामध्ये त्यांनी एकदम व्यवस्था, बेड, डॉक्टर सगळे उपलब्ध करून दिले. मुंबईमध्ये सुद्धा ती त्यांनी व्यवस्था केली, संभाजीनगरमध्ये केली आणि काही न घेता नुसता आमचा थेंबचा आणि आधार कार्ड घेतलं, 2 लाख रुपयाची कर्जमाफी केली आणि परत कर्ज मिळालं. आणि 50,000 रुपयाचे लोक रेग्युलर भरत होते, त्यांच्यासाठी योजना जाहीर केली. या भारतीय जनता पार्टीच्या पोळात घोडा उठला आणि त्यांनी खोडा घातला आणि चाणक्य नीती मारून उद्धव ठाकरेला खुर्चून खाली केलं. पण त्यांना ही जनता माफ करणार नाही, शेतकरी माफ करणार नाही.
काय सांगाल तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालात, काय भावना तुमच्या?
माझी भावना एवढीच आहे की शेतकऱ्याला सर्वांनी मिळून त्यांना मान हे द्यावा, कर्जमाफी करावा, ही नम्र विनंती माझी. जे उद्धव साहेब होते ना तेव्हा मुख्यमंत्री, जे शेतकऱ्यांना काय काही भेटली ती वस्तू खरी भेटली. पण आता हे फडणवीस साहेब आले, त्यांनी 1 रुपयाचा सुद्धा शेतकऱ्यांना दिलं नाही. काहीच मानधन नाही का काही नाही. साधं संजय निराधार म्हणा, श्रावणबाळ म्हणा, काही कोणची बी योजना अपंगाची, ते सुद्धा लाभ झाला नाही. म्हणजे आम्ही 2 वर्षापासून पाहू राहिलो, की अपंग लोकांना सुद्धा पेमेंट नाही भेटू राहिला. संजय निराधारचे विधवा बाया आहे, त्यांचे लेकरं लहान लहान आहे तरी त्यांना पेमेंट नाही, काही नाही. मग हे फडणवीस कशाला पाहिजे आपल्याला? हे देशामध्ये एकदम भ्रष्टाचार करणारा माणूस आहे तो. नरेंद्र मोदी सुद्धा भ्रष्टाचार करणारा माणूस आहे. काय महागाई झाली, कोण गोरगरीब किती गाणे, गॅसचे भाव किती झाले, 1000 रुपये गॅसचे भाव झाले. हे काय पाहत नाही का? जे गॅसची 450 रुपयाला टाकी यायची, आता ती 1000-1200 रुपयाला येऊ. गरीब किलो सोन्याचे भाव बी 1 लाख रुपये केले, कशाला केले?
21,000,
1 लाख एक. गोरगरीब कसे बी लेकीचं लग्न करायचं ते काय घालणार आहे गरीब? एक मासावर सुद्धा सोनं घ्यायची ऐपत नाहीये त्याची. हा, शेतकरी कस काय लग्न करेन गोरगरीबाचं? हे सरकारने पाहायला पाहिजे, शेतकरीचं मानतान द्यायलाच पाहिजे. हीच माझी नम्र विनंती.
पण सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली ना,
ती काही धडाची नाही, ही आता दिवाळीपर्यंतच आहे लाडकी बहीण.
नवरा बायकोत भांडणं होऊ राहिले.
नवरा बायकोमध्ये भांडणं होऊ राहिले, काय कामाची ती लाडकी बहीण?
1500 रुपयात काय होतं? 1500 रुपयात होतं काय? 1500 रुपयात होतं काय?
हा, आता 1500 भेटत होते, आता 500 वर केले त्यांनी.
15
काय याची इज्जत आहे फडणवीसची? आणि ते शिंदे गट हा आटी आटी घालून राहिला, सगळं पाहू राहिला.
आटी खूप घातल्या ना त्यांनी आटी.
त्याचं कार्ड पाहतो किती बँकेत पैसे, काय पैसे, हे कशाला पाहिजे त्याला?
किती बहिणी वगाळ्या? बहिणी किती वगाळ्या?
आता
हा
बहिणी घेऊन टाकल्या.
EKYC मुळे सुद्धा बराच त्रास होतोय.
हा, लय म्हणजे कोणाला केवायसीच सुद्धा माहित नाही गोरगरिबांना. त्यांना म्हणतो केवायसी काढा तेव्हा तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे देत. या फुक्करची काय यायचे पैसे? हा.